नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्व स्वामी भक्तांना ही दीपावली सुख समाधानाची व आरोग्यदायी जावो ही स्वामी समर्थ चरणी प्रार्थना व सर्व स्वामी भक्तांना, सर्व नागरिकांना या निमित्ताने मी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानच्या वतीने शुभेच्छा देतो. तसेच सालाबादप्रमाणे यंदाही या ठिकाणी श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानचे जे सेवेकरी आहेत त्यांना एक महिन्याचा बोनस प्रसाद म्हणून या ठिकाणी वाटपाचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी सालाबादप्रमाणे गेल्या अनेक वर्षापासून मुंबई येथील स्वामी भक्त श्रीयुत मधुकर वैद्य साहेब व त्यांचे सर्व सहकारी कुटुंबीय यांच्या वतीने सर्व सेवेकऱ्यांना मिठाईचं देखील वाटप या ठिकाणी करण्यात येत असतं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.